आहे. मी 2च मिनिटामध्ये
सन्माननीय आदित्य ठाकरे यांचा या देवगड नगरीमध्ये आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला अभिवादन करताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, माताई स्वर्गीय माताई ठाकरे यांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, खरं तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी.
वेगळं वाटतंय, घसा बसलाय, जसं संदेशजींचा थोडा आवाज बदललेला आहे. सगळीकडे फिरतोय, बोलतोय. ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो गेले 2 वर्ष की परिवर्तन आपण राज्यात कधी आणू शकणार, निवडणुका कधी लागणार, कारण जे डरपोक गद्दार होते निवडणूक लावायची हिंमतच नव्हती. तो क्षण आता आलेला आहे, परिवर्तनची वेळ आलेली आहे. आणि आज इथे येत असताना अर्थात साधारणपणे 1-1.5 तास आधी पोचायचं होतं. ज्या चिपी विमानतळाचं उद्घाटन उद्धव साहेबांनी केलं, या सरकारने जवळपास तो चिपी विमानतळच बंद पाडून टाकलेला आहे. कदाचित गोव्यामध्ये मोपा एअरपोर्टसाठी असेल किंवा कशासाठी असेल, स्वतःचा स्वार्थ ह्याच्यात काय आहे मला माहीत नाही. पण साधारणपणे कोकणात आल्यानंतर आणि खास करून sindhudurg आत आल्यानंतर एक जाणवायला लागतं आणि नेहमीच आहे की इथे जे आपण आपल्या महाविकास आघाडीच्या काळात पर्यटनाला चालना देण्यासाठी ज्या काही गोष्टी करत होतो, मग ते बेड अँड ब्रेकफास्ट पॉलिसी असेल, ते विमानतळ असेल, चांगले रस्ते असतील, किल्ल्यांकडे जाणारे रस्ते असतील. मला वाटतं इकडे एक जो किल्ल्याकडे जाणारा रस्ता तो कोणी घेतला मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल कॉन्ट्रॅक्टर कोण आहे. पण सगळीकडेच आपण पाहतोय साधारणपणे महाराष्ट्र मागे कसं न्यायचा, महाराष्ट्राला मागे कसं खेचायचं, महाराष्ट्राची जी आर्थिक शक्ती आहे ती चिरडायची कशी, महाराष्ट्राची अस्मिता कशी मारून टाकायची, हा प्रयत्न भाजपवाले करत आहेत, एकनाथ शिंदे करत आहेत आणि एकंदर जी राजवट आपल्या डोक्यावर बसवलेली आहे ती करत आहे. जास्ती वेळ मला बोलता येत नाही, पण कारण मला पुढच्याही 2 सभेला निघायचं आहे. पण मी आज खास करून ठरवलं होतं की देवगडला यायचंच. आलो की कधी कधी आम्ही गावी पण जातो, आज ते शक्य नाहीये. पण देवगड आणि माझं आपलं नातं सगळ्यांना माहिती आहे. पण इथे आल्यानंतर नेमकं आपण करायचं तर काय, लोकांना द्यायचं तर काय, कारण 10 वर्ष तुमच्याकडे एक आमदार आहेत, काय त्यांचं नाव, कोंबडी काय, कुक्कुटपालन वगैरे होत नाही ते, पण फक्त त्यांनी कोंबड्या नाही तर जमिनी लुटलेल्या आहेत, महिलांना त्रास दिलेले आहेत, ज्यांच्याकडे सगळं काही व्यवसाय आहे तिथे पार्टनरशिप करण्याचा प्रयत्न केला, लुटायचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळीकडे थोडी थोडी दादागिरी करण्याचा प्रयत्न करतात आहे. मी एक यादी बनवते महाराष्ट्रामध्ये, कोणाला धमकवत नाहीये, साध्या सोप्या भाषेत सांगत आहे. एक यादी आम्ही महाराष्ट्रात बनवत आहोत. या गेल्या 2 वर्षामध्ये ज्या ज्या राजकीय गुंडांनी, ज्या ज्या राजकीय चिंदीचोरांनी कुठे कुठे जनतेला त्रास दिलेला आहे, स्थानिक जनतेला त्रास दिलेला आहे, नागरिकांना त्रास दिला आहे, वयस्कर लोकांना त्रास दिला असेल, महिलांना त्रास दिला असेल, तरुणांची स्वप्न चिरडली असतील, दुसऱ्या दुसऱ्या राजकीय पक्षाने धमकवलं असेल, अशा लोकांची आम्ही यादी बनवली आहे त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची. पण इथे बर्फाची लादीची गरजच नाहीये, इथे बर्फाचा गोळा पण खूप आहे. कारण कळलं असेल तुम्हाला, समजने वाले को इशारा काफी है. असो, पण त्याच्यावर मला जायचं नाही. जे काही 20 वर्ष त्यांना पगार मिळतो आमच्यावर शिवी द्यायला, आम्हाला शिवी द्यायला, काळ करायला, आमच्याबद्दल घाण बोलायला, त्या घाणीत मला जायचं नाही. आपण कधी ते घाणीत हात घालत नाही. मुख्य मुद्दा हा आहे की आज आपण ठरवायचं आहे आपल्याला हा मतदारसंघ जो सत्ताधारी महाविकास आघाडी आपली बाजू असणार आहे त्या मतदारसंघाला सत्ताधारी बाकांवर तुम्हाला बसवायचं आहे की जे आत्तापर्यंत आपल्याला छळत आलेले आहेत, जी भाजप आपल्याला लुटत आलेली आहे, ते विरोधी पक्ष म्हणून बसणार आहे. तुम्ही त्यांच्या बाजूला हा मतदारसंघ बसवणार आहे, हे तुम्ही ठरवायचं. आपण पाहतोय सगळीकडे एकंदर स्थिती काय आहे महाराष्ट्रात. मग मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई पट्टा असेल, आपलं kokan असेल, संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे जिथे जिथे जातोय, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जातोय तिथे सगळीकडे मला एकच सांगतायत की आपलं सरकार येतंय, महाविकास आघाडीचंच सरकार येतंय. आणि सरकार आल्यानंतर ज्या दिवशी आपलं 23 तारखेला सरकार बनेल, चांगली कामं आपण करायला हाती घेऊच. अर्थात गेले 2 वर्ष तर आपण लढत आहोत ह्या महाराष्ट्रासाठीच, पण चांगली कामं म्हणजे नेमकी काय? तर पहिलं काम मला या देवगडमध्ये करायचं आहे. आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा आंबे घरी येतात तेव्हा देवगडचा आंबा मला वाटतं जगातच प्रसिद्ध नाही तर जिथे जिथे कोणी खात असेल आंबा तिथे देवगडचा आंबा ह्या आंब्यासाठी थांबले असतात लोक, बरोबर ना? तुमच्याकडे पण डिमांड असेल. काही काही लोक वेगळे वेगळे आंबे ना घेऊन देवगडच्या आंब्याचं लेबल लावून टाकतात, पण ज्याला चव माहिती आहे बरोबर त्यालाच माहिती आहे देवगडचा आंबा आणि हा देवगडचा आंबा नाही. त्या आंब्यासाठी, त्या बागांसाठी मला वाटतं संदेशजी आपल्याला पहिलं काम हे करायला लागेल, कारण उद्धव साहेबांनी सांगितलंच आहे विकेल ते पिकेल. ही भूमिका जी आपली आहे, योजना जी आपली आहे ती आपण महाराष्ट्रभर आणणार आहोत. पण इथून या आंब्यांसाठी खास जागतिक पातळीवर आपण फूड प्रोसेसिंग युनिट सारखं काहीतरी वेगळं करता येईल का, जेणेकरून फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त देशात नाही, तर जगात वेगळे वेगळे जिथे देश आहेत तिथे आपल्या देवगडचा स्टॉल लागू शकेल कसा, आपल्या इकडची मातीतली माणसं कसे जाऊ शकतील आणि आपला आंबा तिथपर्यंत पोहोचू कसं शकेल, ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करायला पाहिजे, अभ्यास देखील करायला पाहिजे.
अनेक फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत, मी त्यांच्याशी सतत बोलत असतो. नाशिकमध्ये मोठे मोठे फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत, त्यांची काही काही इथे देखील बागा आहेत. पण हे एक व्याप्तीची वाढवायची कशी, प्रत्येक बागांपर्यंत पोचायचं कसं? कारण मला माहिती आहे जे फळ पिकासाठी पण जे विमा आहे ती देखील थोडा आपल्याला वेगळा विचार करावा लागणार आहे. विमा कंपन्या या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत त्या आपल्या शेतकऱ्यांना फसवतातच. मग ते मराठवाड्यात असो, कधी विदर्भात असो, कधी इथे असो, तिथे तसं वेगळ्या पिकांसाठी असतं, इथे फळ पीक जे असतं आपलं, त्या विमा कंपन्या देखील आपल्याला पुनर्विचार करायला लागेल. आणि ते शासन मार्फत काही आपल्याला करता येईल का, सरकारी म्हणजे तुमच्या विश्वासातलं तुमचा आवाज जिथपर्यंत पोहोचू शकेल असं काही वेगळं करता येईल का, ह्याच्यावर मला एक काम करायला संधी मिळणार आहे. आणि संदेशजी, आपल्याला संधी सोडायची नाहीये, कारण आपलं येत आहे सरकार हे दिसायला लागलेलं आहे. सगळीकडे आपण बघतोय की महाविकास आघाडीचं सरकार येत आहे आणि आल्या आल्या आपल्याला कामाला लागायचं आहे. 23 तारखेला 5 वाजल्यापासून तुम्हाला आमदार म्हणून कामाला लागायचंच आहे. तुमची धावपळ मी बघितली, धडपड या मतदारसंघासाठी बघितलेली आहे. मी जेव्हा उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळात पर्यावरण मंत्री, पर्यटन मंत्री म्हणून काम करत होतो, अनेक दौरे इथे आपण केलेत, मग ते विनायक राऊत साहेबांबरोबर केलेत, आपल्या सगळ्यांबरोबर केलेत, सुशांतजी तुमच्याबरोबर केलेले आहेत, वैभवजींबरोबर केलेले आहेत. आणि त्यावेळी सतीशजी असतील, सगळेच हे माझ्या आजूबाजूला जे सहकारी बसलेले आहेत, मध्ये मध्ये मला कधीतरी संदेशजी गाडी अडवायचे आणि मला संदेशजी इथे काय ना, तुम्ही इथे फंड दिलाय, इकडे भूमिपूजन करायचं, ठीक आहे चला भूमिपूजनला उतरलो. परत जायचो, तिथून काहीतरी बनलेलं दिसायचं, थांबायची गाडी, आता उद्घाटनाची वेळ आली. पण ही धडपड जी आहे मतदारसंघासाठी, ही धडपड जी आहे जनतेसाठी, ही फार महत्वाची आहे. आश्वासनं अनेक मिळू शकतात. ह्या पुढच्या 48 तासामध्ये आमिष दाखवली जातील, धमकवलं जाईल, कोणाला उचलण्याचा प्रयत्न होईल, कोणाला दाबण्याचा प्रयत्न होईल, कोणाला चिरडण्याचा प्रयत्न होईल. मी तुम्हाला एक सांगतोय, घाबरू नका, लढायचं तर लढा, पण ह्या गुंडगर्दीला आपण घाबरायचं नाही. उचलून दाखवलेलं आणि पुन्हा उचलू, पण कोणी कोणाच्याही अंगावर गेला तर तुम्हाला शिंग काय असतात हे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, वाघ नखं काय असतात हे दाखवल्याशिवाय राहणार नाही. शांतता आम्ही पाळू शकतो आणि आम्ही पाळणार. आम्हाला निवडणूक आयोगाचे कायदे कानून माहित आहेत आणि ते आम्ही पाळू. पण सरकार आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी या नागरिकांना त्रास दिलेला आहे, छळलेलं आहे, आणि आता जर तुम्ही पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलं तर वरती पण ते खालती पण ते, तुम्ही विचार करा किती छळ होऊ शकेल. मुंबईत देखील आम्ही चर्चा करतो की खासदारकी जिंकल्यानंतर किती इथं दबाव वाढला असेल, काय झालं असेल, आमदारकी जिंकल्यानंतर काय होईल. पण मला विश्वास आहे आपल्या कोकणी माणसावर, कारण हाच कोकणी माणूस आहे जो मुंबईमध्ये मेहनत करत असतो, घाम गाळत असतो. मुंबईची आज घडलेली आहे, बनवलेली आहे, मुंबईचे आपलं वर्चस्व राहिलेलं आहे, मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे, हे तुमच्यामुळे राहिलेलं आहे.
हीच मुंबई, ही जी तुमची आमची राजधानी आहे, हीच मुंबई आज भाजपा अदानीला विकायला लागलेली आहे. आणि कदाचित ते अदानीला कोकणात पण घेऊन येतील. कारण कोकणात तुम्ही पाहताय म्हणजे आपण ज्याला राख रांगोळी बोलतो, राख आपल्याकडे आणि रांगोळी पलीकडे गुजरातमध्ये, हे प्रयत्न सुरू झालेत ना. राखेचे जे प्रकल्प आहेत, मग ते बारसू असेल, नाणार असेल, रत्नागिरीत आणण्याचा प्रयत्न होताच, आपल्यावर लादण्याचा प्रयत्न होता, जैतापूरमध्ये देखील तसं झालेलं आहे, हे तुम्ही पाहिलेलं आहे. पण आपल्या कोकणाला साधारणपणे राखेचे प्रकल्प नको आहेत, पर्यावरणाचा ऱ्हास होणारे प्रकल्प नको आहेत. इथे आपल्याला पाहिजे ते पर्यटन पाहिजे, इथे आपल्याला पाहिजे तो रोजगार पाहिजे, तो शाश्वत विकासातून रोजगार पाहिजे. अशी निर्मिती झाली पाहिजे इथे जॉबची किंवा रोजगाराची, जिथे कुठेही पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही, आपल्या बागांचा ऱ्हास होत नाही, विनाश होत नाही. पण हे आश्वासन असतील, हे फसवा योजना असतील, ते एवढ्यासाठीच आणतात कारण आपल्यामध्ये कुठेतरी फूट पडायला पाहिजे. आणि आपल्यामध्ये फूट पडली की ह्यांचं सरकार बसू शकतं, आणि ह्यांचं सरकार बसलं म्हणजे ह्यांचे जे खरे मालक आहेत, खरे मुख्यमंत्री आहेत, ते माहित आहेत का कोण आहेत? त्यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला? त्यांचं नाव आहे अदानी. मुंबई जी तुमची आमची राजधानी, मी हे तुम्हाला परत परत एवढ्यासाठीच सांगतोय कारण तुम्हाला मुंबईवर अधिकार जर कोणाचा असेल तर पहिला अधिकार हा तुमचा आहे, आपल्या महाराष्ट्राचा आहे, अदानीचा नाही. पण मुंबईमध्ये अदानीला 1080 एकर जमीन फुकटात दिली जात आहे. इथे किती लोकांचे परिवार मुंबईत जरा हात वरती करून सांगा, कोणीतरी मुंबईत असेलच, आहेत ना सगळ्यांचे. आता तुम्ही मला सांगा, इथे किती लोकांचे स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःचं घर असायला पाहिजे? सर्वांचं आहे. आता तुम्हाला पुढचं चॅलेंज येतो, उद्या तुम्ही मंत्रालयात या आणि सांगा माझं नाव अदानी नाही आहे, पण मला फुकटात जमीन द्या किंवा 1 इंच जमीन द्या, 1 स्क्वेअर फूट जमीन द्या. मिळणार आहे कोणाला? देणार आहेत कोणा मंत्रिमंडळातून? नाही देणार आहेत. पण हीच ती लोक आहेत जी आपल्याला मुंबईच्या बाहेर करायला पाहतात. कारण मुंबई हे तोडून गुजरातकडे नेऊ शकत नाही. मुंबई हे केंद्रशासित करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना माहिती आहे आपण रस्त्यावर उतरू. मुंबई राजकीयदृष्ट्या जिंकू शकत नाहीत. मग मुंबई घ्यायची तरी कशी हातात? तर अदानीच्याच घशात घालायची. 1080 एकर अदानीच्या घशात मोफत घातले, एक सुद्धा रुपया द्यायचा नाही अदानीने, कुठचाही कर द्यायचा नाही अदानीने. कायदे कानून जे असतील ते आपल्या राज्य सरकारचे नाही, महानगरपालिकेचे नाहीत, पण स्वतःचे अदानी लागू करणार. हे असंच चालायला लागलं तर आपला महाराष्ट्र आपल्या हातात तरी राहणार आहे का, हा तुम्ही विचार करायचा. आहेत ना अनेकदा लोक इथे येऊन तुम्हाला काय काय